महानगरपालिका क्रीडा विभाग आणि जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित विविध वजनी गटातील कुस्ती स्पर्धा पार पडली.
सोलापूर महानगरपालिका क्रीडा विभाग आणि सोलापूर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीकृष्ण कुस्ती केंद्र इथं विविध वजनी गटातील कुस्ती स्पर्धा पार पडली. यामध्ये मागास समाजसेवा मंडळ नेहरू नगर संचलित न्यू हायस्कूल सलगरवाडी येथील कुस्तीपटू आर्यन अमोल वाकसे यानं 17 वर्षे मुले फ्रीस्टाईल 48 किलो गटात प्रथम क्रमांक मिळवला. त्याचप्रमाणे ओम शंकर बंदपट्टे 55 किलो वजनी गटात फ्रीस्टाईलमध्ये प्रथम क्रमांक आणि ग्रीको रोमन या प्रकारात पुरुषोत्तम नरसिंह कुलकर्णी यानं 51 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक मिळवला. यासाठी प्रशालेच्या वतीनं डोणगाव केंद्र प्रमुख बाबूराव कोळी तसंच प्रशालेच्या मुख्याध्यापिका रोहिणी गायकवाड यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ शिक्षक वनमोरे उपस्थित होते. यशस्वी विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक प्रकाश पवार, राहुल पोटफोडे, श्रीकृष्ण तालमीचे भरत मेकाले यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे अध्यक्ष सुभाष चव्हाण, उपाध्यक्ष विवेक चव्हाण, सचिव किरण चव्हाण, संचालक कार्तिक चव्हाण यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.